राज्य सरकारने कोट्यावधी रुपये खर्च करून सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनातर्फे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत उपचार, मोफत तपासणी, मोफत औषधी अशा सुविधा या दवाखान्यामध्ये दिल्या गेलेल्या आहेत. संपूर्ण राज्यामध्ये जिल्हा असो वा तालुका, प्रत्येक ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्याच्या शाखा उपलब्ध आहेत. असाच एक दवाखाना अमरावती जिल्ह्यातील daryapur_ तालुक्यात शहराच्या मुख्य चौकात आहे. सदर दवाखाना कोट्यवधी रुपये खर्च करून जनसामान्यांच्या आरोग्यासाठी तालुका स्तरावर उपलब्ध करून दिलेला आहे. मात्र वारंवार येत असलेल्या तक्रारीवरून सदर दवाखान्यातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भूषण कट्टा यांच्या आधिपत्याखाली आपला दवाखाना कार्यरत आहे. मात्र रुग्णांच्या तक्रारीवरून तेथे गेल्यानंतर तात्काळ डॉक्टर उपलब्ध नसतात. तेथे असलेला कंपाऊंडर हा डॉक्टर आताच येतात असे सांगून रुग्णाला वाट पाहायला लावतो आणि डॉक्टर 20 ते 25 मिनिटात दवाखान्यात हजर होतात. प्रत्येक वेळेस हा नाआजारीपणा दिसून आलेला आहे. व रुग्णांच्या वारंवार तक्रारी पाहून जनविकास न्यूजच्या मुख्य संपादकांनी सदर दवाखान्यामध्ये स्टिंग ऑपरेशन राबवले असता दवाखान्यात गेलेला एक पेशंट, ज्याला वारंवार चक्कर आणि अशक्तपणा वाटत होता, मात्र कंपाऊंडरने त्याला तिथेच बसून ठेवलेलं होतं. डॉक्टर 4:45 वाजता जेवायला गेले सांगून आताच ते येतात, वाट पहा असं सांगितलं. सदर दवाखान्यात जनविकास न्यूजचे मुख्य संपादक दाखल होताच त्यांनी संपूर्ण दवाखान्याची पाहणी केली असता कोट्यावधी रुपये खर्च करून जनसामान्यांच्या आरोग्यासाठी उभारलेला हा दवाखाना, ज्यामध्ये रुग्णांना औषधोपचार घेण्यासाठी पाण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध नाही. राज्य शासनाने सुरू केलेला हा दवाखाना फक्त नावापुरताच मर्यादित आहे का, असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. जवळपास 70 ते 1 लाख रुपये पगार असलेले वैद्यकीय अधिकारी कधीच दवाखान्यात हजर नसतात. तेथे असलेला कंपाऊंडर हा रुग्णांशी व्यवस्थित बोलत नाही. हे परिस्थिती आजच्या ऑपरेशनमध्ये समोर आलेली आहे. ज्या दवाखान्यातील डॉक्टरांना जवळपास 1 लाख रुपये पगार दिला जातो, तेथे रुग्णांना औषध घेण्यासाठी साधं पाणीही उपलब्ध नसते. दवाखान्याची अशी व्यवस्था. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण कट्टा यांचा स्वतःचा सुद्धा खाजगी दवाखाना असून ते त्या दवाखान्यामध्ये कार्यरत आहेत व रुग्णांच्या सांगण्यावरून ते दिवसभर त्यांच्या खाजगी दवाखान्यामध्ये असतात व आपल्या दवाखान्यामधून कंपाऊंडरचा फोन गेल्यानंतर ते तेथे हजर होतात. आपल्या दवाखान्यामध्ये उपचारासाठी आलेल्या रुग्णांना डॉक्टरांच्या आणि सदर कर्मचाऱ्यांच्या वतीने दमदाटी आणि अरेराईची भाषा वापरली जाते. अशा डॉक्टरांची तात्काळ हकालपट्टी करावी मागणी केलेली आहे. गोरगरिबांच्या उपचारासाठी निर्माण केलेला हा दवाखाना डॉक्टरांच्या कमाईसाठी आहे की रुग्णांच्या सेवेसाठी, असा प्रश्न आता नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. सदर घटनेवर राष्ट्रीय समाज पक्ष आक्रमक झालेला आहे व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करून निलंबनाची मागणी करणार आहे व असं न झाल्यास यावर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सुद्धा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने यावेळी देण्यात आलेला आहे. व आता यावर वरिष्ठ अधिकारी काय कार्यवाही करणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.